वाहतूक शाखेच्या वतीने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारला असून लातूर शहर वाहतूक शाखेच्या वतीने आज संविधान चौक येथे विविध वाहनांवर कारवाई करण्यात येत असून आपल्यासोबत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी दराडे साहेब आहेत. सांगा साहेब, कशा पद्धतीची कारवाई आहे, काय आवाहन करता लातूर?
नमस्कार सर्व लातूरकरांना नमस्कार. सध्या लातूरमध्ये वाहनाचं प्रमाण खूप झाल्यामुळे ॲटो तसेच चारचाकी वाहने त्यामुळे बेशिस्त असे वर्तन वाहतूक करणाऱ्याकडून होत आहे. त्यामुळे आमचे मोटरसायकल असतील, मोटर ट्रिपल सीट जाणारे, मोबाईलवरून बोलत जाणारे, तसेच ॲटोमध्ये फ्रंट सीट घेऊन जाणारे, विदाऊट युनिफॉर्म वर काम करणारे यांच्यावरती कडक कारवाई सुरू आहे. तसेच मोठ्या वाहनातील ब्लॅक फिल्मिंग ॲटो असतील किंवा चारचाकी असतील, ज्या काळ्या फिल्म आहेत त्या काळ्या फिल्म असणाऱ्या वाहनावरती तपासणी सुरू आहे. तसेच ज्या ठिकाणी नो स्टॉपिंग झोन आहेत त्या ठिकाणी कोणते वाहन थांबल्यास त्यांच्यावरती कडक कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे मी लातूरकरांना असे आवाहन करतो की आपण वाहतुकीच्या नियमाचे पालन करावे, सिग्नलवर थांबावे, झेब्रा क्रॉसिंगच्या पाठीमागे थांबावे. ज्या ठिकाणी नो स्टॉपिंग झोन आहेत ते नो स्टॉपिंग झोनला आपण न थांबता ज्या ठिकाणी ॲटोला किंवा काळी पिवळीला ज्या ठिकाणी पॉईंट दिलेले आहेत त्याच ठिकाणी आपण पॉईंट द्यावे आणि वाहतुकीच्या दृष्टीने लातूरकरांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या पद्धतीने सर्वांनी वाहतुकीच्या नियमाचे पालन करून लातूरकरांना कोणताही त्रास होणार नाही असे आपण वागावे असे मी आपणाला शहर वाहतूक शाखा लातूर यांच्या वतीनं मी आवाहन करीत आहे. धन्यवाद.
शहरातील बहुतांश वाहतूक सिग्नल जे सिग्नल आहेत बहुतांश बंद आहेत. आपण पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत आयुक्तांच्या सिग्नल चालू करायला.
बरोबर आहे. लातूर शहरामध्ये एकूण 18 सिग्नल आहेत, तर त्यापैकी सध्या 8 सिग्नल कार्यरत आहेत. तर जे 10 सिग्नल बंद आहेत त्या संदर्भात महानगरपालिका यांना आपण पत्र दिलेलं आहे, तर त्यांच्याकडून लवकरच ते दुरुस्त करून घेऊन ते कार्यान्वित करीत आहोत.
स्वर्गीय विलासराव देशमुख महामार्ग सध्या वाहतुकीसाठी बंद आहे आणि मार्केटच्या स्वरूपाने उपयोगात असल्यामुळे वाहनधारकांना काय आव्हान करतात, ह्या पण रस्त्याचा उपयोग करण्यासाठी काय आव्हान करतात? हा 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 रोड.
कोणत्या ठिकाणचं? हा जो रोड आहे तर तो महानगरपालिकेला च्या सहकार्याने जे अतिक्रमण केलेले आहेत त्या अतिक्रमण काढून त्या मार्गाचा पुरेपूर वापर झाल्यास आपल्याला जो मुख्य रोड आहे त्या मुख्य रोडवर ट्रॅफिक कमी होऊन वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल.
तर हे होते लातूर वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक दराडे साहेब यांनी सांगितलेलं आहे की बेशिस्त वाहन चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश इथून येणाऱ्या काळामध्ये वाहनधारकावर केली जातील आणि स्वर्गीय विलासराव देशमुख महामार्गाचा उपयोग जास्तीत जास्त नागरिकांनी करावा अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. वाहतुकीची शिस्त पाळण्याचं आवाहन देखील लातूरकरांना केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.